मी डॉक्टर विजया ठाकरे नंदुरकर, आपल्या सर्वांना माझा नमस्कार. आपल्या सर्वांचं माझं हेल्थ एज्युकेशन सिरीजमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत परत एक आरोग्याची समस्या, एक हेल्थ समस्या, that is chloasma melasma किंवा आपण त्याला वांग आणि झाईया म्हणू शकतो. ही एक अशी समस्या आहे ज्याच्यामुळे सध्या अनेक पेशंट हे त्रस्त आहेत आणि आमच्याकडे येणारे जे क्लोॲझमाचे वांगचे पेशंट असतात याच्यामध्ये नाईंटी पर्सेंट ह्या महिला असतात, फिमेल पेशंट असतात. जवळपास टेन पर्सेंटमध्ये हे मेल पेशंट असतात, परंतु हे मोस्ट कॉमन फिमेल्समध्ये आहे. आणि जवळपास आपण पूर्ण जगभराचा जर विचार केला तर जवळपास ट्वेंटी ते फोर्टी पर्सेंट महिला या क्लोॲझमाने सध्या ग्रासित आहेत. म्हणजे वीस ते चाळीस टक्के महिलांना या समस्याला सामोरे जावं लागत आहे, वांग किंवा क्लोॲझमा किंवा मेलॅझमा म्हणू शकतो आपण त्याला. तर याचे काय कारणं आहेत आणि याचे कोणते प्रकार आहेत आणि याच्यावर आपण काय ट्रीटमेंट घेतलं पाहिजे याच्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. मेलॅझमा किंवा वांग हा असा प्रॉब्लेम आहे, याचं सगळ्यात मूळ जे कारण आहे ते आहे तुमच्या शरीरात असणारं हार्मोनल इम्बॅलन्स. पण हे कशामुळे होते, मेलॅझमा म्हणजे काय हे आपण सर्वप्रथम जाणून घेऊया. की आपली जी त्वचा असते स्किन, स्किनच्या आपल्या दोन लेअर असतात, एपिडर्मिस आणि डर्मिस, ठीक आहे. तर आपल्या त्वचेमध्ये पेशी असतात, ज्या सेल्स असतात, तर आपल्या त्वचेला रंग ज्याच्यामुळे येतो, जसा सावळा रंग आहे, कोणी गोरा आहे, ठीक आहे, कोणी जास्त सावळा आहे, तर आपल्या त्वचेला रंग देण्याचं काम आपल्या त्या त्वचेमधील जे सेल्स असतात त्याला मेलॅनोसाइट्स म्हणतात. ह्या मेलॅनोसाइट्स मेलॅनिन नावाचं पिगमेंट तिथं तयार करतं, ज्याच्यामुळे आपल्या त्वचेला हा कलर जो येतो, डार्क कलर, किती डार्क असायला पाहिजे हे त्याच्यावर डिपेंड असते. परंतु काही केसेसमध्ये असं होते की एखाद्या पर्टिक्युलर पार्टवर, जसं मेलाझ्मा वांग हे मोस्ट कॉमन जे त्याचं साईट आहे, कुठे जास्त दिसतं हे गा गालावर या भागामध्ये, म्हणजे डोळ्यांच्या खाली, नाकावरती, एकदम टीप ऑफ the नोजला, तुमच्या भोवयांच्या वरती, परत तुमच्या अपर लिपच्या या भागामध्ये, ठीक आहे. हे मोस्ट कॉमन साईट आहे जिथे वांग तयार होते. तर म्हणजे या पर्टिक्युलर भागामध्ये मेलॅनोसाइट्स जास्त मेलॅनिन सिक्रेट करतात आणि ते एका जागी डिपॉझिट होतात, म्हणजे ते साचतं आणि त्याच्यामुळे एक ब्राउनिश किंवा ग्रेइश किंवा ब्लॅकिश स्पॉट तिथे तयार होतो. तर हा कधीही कोणत्याही एजमध्ये होऊ शकतो, परंतु मोस्ट कॉमनली हे आफ्टर थर्टी फाईव्ह फोर्टी एजमध्ये जास्त दिसतं, परंतु हे केव्हाही कोणत्याही एजमध्ये होऊ शकते. म्हणजे आता लक्षात आलं का, मेलॅनोसाइट्स मेलॅनिन पिगमेंट हे जास्त प्रमाणात तयार करतात, म्हणजे त्याला हायपर पिगमेंटेशन हे आपण म्हणू शकतो. म्हणजे पिगमेंट तयार करण्याची जी प्रक्रिया आहे याच्यामध्ये खूप जास्त वाढवून एका जागी ते डिपॉझिट होते, पण मोस्टली ते हातापायावर न होता ते तुमच्या फेसवर जास्त होते. त्याच्यातही तुमच्या गालावरती, तुमच्या भोवयांच्या वरती, तुमच्या अपर लिपवर आणि नाकावरती, किंवा कधी कधी बटरफ्लाय लाईक त्याचे ॲपिअरन्स राहते, म्हणजे इथून असा पूर्ण बटरफ्लायसारखं, तर त्याला आपण वांग किंवा मेलॅझमा म्हणू शकतो, ठीक आहे.
त्याच्यानंतर त्याचे कारणं काय आहेत? आता मेलाझ्माचे सगळ्यात मोस्ट कारण आहे तुमच्या शरीरात असणारा हार्मोनल इम्बॅलन्स किंवा तुम्हाला जर काही प्रॉब्लेम असतील जे हार्मोन्सशी रिलेटेड आहेत, जसं कोणाला पी सी ओ डी असेल, कोणाला थायरॉईड असेल, तर जे प्रो प्रोजेस्टेरॉन आणि इस्ट्रोजन जे हार्मोन आहे याचं प्रमाण जास्त झालेलं असेल किंवा ते नॉर्मली तुमच्या ब्लडमध्ये दाखवत असेल तरीही त्या पर्टिक्युलर सेन्सिटिव्ह एरियामध्ये त्याचं सेन्सिटिव्हिटी त्या एरियात जास्त झाल्यामुळे त्या हार्मोन्सला तिथे पिगमेंटेशन हे मेलॅनिनचं हे वाढते. हा एक स्टडी आहे, परंतु अजूनही तुमचं जर टेस्ट केलं तर ते हार्मोन इम्बॅलन्स दाखवते किंवा नाही किंवा नॉर्मल हे असू शकते, हे सांगता येऊ शकत नाही सध्या. परंतु हार्मोनल इम्बॅलन्स हे खूप महत्त्वाचं कारण आहे. जर कोणी ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स घेत असेल, जसं गर्भनिरोधक गोळ्या घेत असेल, किंवा कोणाला जर पी सी ओ डीचा प्रॉब्लेम असेल, जसं पॉलिसिस्टिक ओव्हरियन डिसीज, याच्यामध्ये डॉक्टर्स जेव्हा ट्रीटमेंट देतात तर या ट्रीटमेंटमध्ये सुद्धा हार्मोनल पिल्स ह्या द्याव्या लागतात किंवा हार्मोनल ट्रीटमेंट ही द्यावं लागते. मग त्या हार्मोन्सच्या एक्सेसमुळे सुद्धा तुमच्या चेहऱ्यावर वांग येऊ शकतात, ठीक आहे. किंवा ज्यांना प्रेग्नन्सीमध्ये जे हार्मोनल चेंजेस होतात, इस्ट्रोजन प्रोजेस्टेरॉन याचं जे लेवल आहे थोडंसं हाय होऊन जाते प्रेग्नन्सीमध्ये. तर पुष्कळ जणांना प्रेग्नन्सीमध्येच फक्त वांग तयार होतात, त्याच्या आधी काहीच नसतात. असे पेशंट अनेक येतात की आम्हाला याच्या आधी काहीच नव्हतं मॅडम, आणि आता प्रेग्नन्सीमध्ये हे तयार झालं किंवा डिलिव्हरीच्या पिरियडमध्ये हे तयार झाले आहेत. तर खूप कमी केसेसमध्ये ते ॲटोमॅटिक चाललं जातं आफ्टर डिलिव्हरी, परंतु काही केसेसमध्ये ते ॲज it is तसंच राहते. तुम्हाला जर थायरॉईड असेल तर त्याच्यामुळे ते येऊ शकते, जर तुम्हाला मेन्स्ट्रुअल काही प्रॉब्लेम असेल तर त्याच्यामुळे होऊ शकते. सगळ्यात दुसरं मेन कारण आहे जेनेटिक, म्हणजे पुष्कळ वेळा याच्यामध्ये अनुवांशिकताही दिसते. जर तुमच्या पिढीमध्ये पुष्कळ पेशंट सांगतात की माझ्या आजीला होतं किंवा माझ्या आईला पण होतं, तर अशा केसेसमध्ये अनुवांशिकताही काही प्रमाणामध्ये असते. आणि तिसरं महत्त्वाचं कारण आहे म्हणजे सन एक्सपोजर. जर तुमचं सन एक्सपोजर म्हणा किंवा कुठलंही कॉस्मेटिक्सचा ओव्हर यूज तुम्ही जर करत असाल आणि तुमची ती जेवढ्या भागामध्ये तुमच्या त्वचेला ते कॉस्मेटिक म्हणा किंवा उन्हाची हीट म्हणा ही तिथे इरिटेट करत असेल तर ज्या भागाला ते इरिटेट करते तिथचे सेल्स हे ॲक्टिवेट होतात जास्त आणि तुमच्या स्किनला प्रोटेक्ट करण्यासाठी तिथे मेलॅनिन जास्त प्रमाणात तयार होते आणि ते हायपर पिगमेंटेशन तिथे तयार होतं. तर उन्हाची पण तुम्हाला त्या रेजमुळे पण होऊ शकतं, तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनमुळे सुद्धा तुम्हाला तिथे इरिटेशन होऊ शकते. इवन तुम्ही जर गॅस स्टोववर आपण स्वयंपाक करतो किंवा चुल्यावर कोणी स्वयंपाक करते तर त्याच्या हीटमुळे सुद्धा जर तुमच्या जे स्किनला इरिटेशन होत आहे तिथे तुमचे ते सेल्स जास्त हायपर ॲक्टिव्ह होतात, स्पेशली फेसवरच, आणि तिथे हायपर पिगमेंटेशन होतं. तर मग हे रेज कोणते असू शकतात, तुम्हाला उष्णतेमुळे, गरमीमुळे, बाहेरची हीट असते त्याच्यामुळे, सनरेजमुळे पण होऊ शकते. म्हणून आपल्याला उन्हापासूनही बचाव करणं याच्यामध्ये खूप आवश्यक राहते. मग आता तिसरा पार्ट आहे ट्रीटमेंटचा, की याच्यामध्ये आपण काय ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे. आपण अनेक वेळा बघतो, अनेक पेशंट येतात की मॅडम मी खूप औषध घेतली, सहा महिने या डॉक्टरकडे, तीन महिने त्या डॉक्टरकडे, परंतु कितीही तज्ज्ञ डॉक्टरकडे औषध घेतलं तर मला फक्त ते लावेपर्यंत तात्पुरतं कमी होते, परत तसंच होते. तर याचं याच्यामध्ये जे आहे फक्त क्रीम्सनी, एक्सटर्नल ॲप्लिकेशननी फक्त तुमचं जे वरचं लेअर आहे ते हलकंसं फेंट होणार, परंतु तो आतमधून तसंच राहणार. पण त्याचं जे मूळ आहे, तुमचा हार्मोनल इम्बॅलन्स आहे किंवा जेनेटिक कॉज आहे किंवा हीटमुळे आहे, तर तुम्हाला या तिन्ही गोष्टींचा जर आपण विचार केला तर आपल्याला सनपासून प्रोटेक्ट करावं लागेल. म्हणजे विथ मेडिसिन्स, पोटातून औषध जर तुम्ही होमिओपॅथीचं घेत आहात औषध, तर तुम्हाला इंटरनल मेडिसिन घेणं खूप आवश्यक आहे. कारण पोटातून जोपर्यंत तुम्ही औषध घेणार नाही, त्याचा जो मूळ कॉज आहे, तुमचा मेंटल स्ट्रेस आहे, खूप महत्त्वाचं कारण आहे स्ट्रेस, टेन्शन, त्याच्यामुळे सुद्धा होतं. कोणाला इनडायजेशनचा जर प्रॉब्लेम असेल त्याच्यामुळे सुद्धा होऊ शकते. तर तुम्हाला पोटातून जर तुम्ही औषधी बरोबर घ्याल, रेग्युलर थोडं नियमित घ्याल, तर तुमचे हे वांग पूर्णपणे जाऊ शकतात. आणि त्याचे दोन प्रकार असतात, म्हणजे इपिडर्मिस म्हणजे जे वरती वरतीच असतात, वरच्या लेअरलाच तुमच्या जर असले स्किनच्या, म्हणजे हलकेसे असतात ते ब्राउनिश फेंटमध्ये, तर ते इपिडर्मिसला असतात. तर हे अशा प्रकारची जी आहे ते सुरुवात हे लवकर चालले जातात. पण जे तुमच्या आतमधल्या लेअरपर्यंत जर हे जास्त मेलॅनिन सिक्रेट झालं असेल तर ते डर्मिस लेअरपर्यंत, तर त्याच्यामध्ये थोडासा तुम्हाला वेळ लागतो, वेळ द्यावा लागतो. परंतु सोबत जर तुम्ही योगा जर करत असाल आणि होमिओपॅथिक मेडिसिन जर घेत असाल आणि एक्सटर्नली पण लावायला क्रीम्स आपण देत असतो, परंतु अनेक पेशंट कोणाच्याही सांगण्यावरून काही क्रीम यूज करतात. अनेकशा स्किन लाईटनिंगवाल्या क्रीम येतात ज्याच्यानी तुमची वरची लेअर हलकीशी पातळ होते त्या क्रीम्सनी, किंवा त्या स्टिरॉइड बेस्ड क्रीम असतात, तर ज्याच्यानी तुम्हाला ते लावेपर्यंत खूप चांगलं वाटते की माझे डागा कमी झाले, परंतु त्या उलट स्टिरॉइडच्या बॅड इफेक्ट्सनी म्हणा किंवा त्या क्रीम्सच्या इरिटेशननी परत तिथे हायपर, काही जणांचं असते की मी क्रीम लावल्यानंतर मला परत जास्त आले, तर ते तात्पुरतं कमी होतं, पण परत काही दिवसांनी तुमची स्किन जेव्हा त्याचे सेल्स तुम्हाला त्याला रिॲक्ट करायला सुरुवात करतात त्या इरिटेंटला, तर ते परत जास्त पिगमेंटेशन तिथे तयार होते. तर अशा केसेसमध्ये जर तुम्ही होमिओपॅथिक मेडिसिन घेतलं तर काही साईड इफेक्ट होत नाही, कारण त्या क्रीम्सनी ज्या जसं स्किन लाईट क्रीम आहे, मेला केअर क्रीम आहे, तर ह्या क्रीम लावण्याची पद्धतही तुम्हाला माहिती नसते, कोणी सांगितलं म्हणून ते तुम्ही यूज करता, ट्राय करता, परंतु ते जर तुम्ही योग्य पद्धतीने यूज त्याचा नाही केला तर त्याचे खूप साईड इफेक्ट आहे. तुमची वरची त्वचेची लेअर ही जळू शकते, अक्षरशः त्याचे छिलटेसुद्धा निघतात, मग पांढरे डागं तिथे तयार होतात, मग त्याच्यानंतर ते खूप डार्क काळं होतं, पहिले लाल होतं, व्हाईटिश होतं, मग काळं पडते. तर हे त्याचे सगळे बॅड इफेक्ट्स आहे. पण जर तुम्हाला असं वांग क्लोएझमा जर दिसलं तर क्लोएझमा म्हणजे काय, जे प्रेग्नन्सीमध्ये वांग दिसतं त्याला क्लोएझमा म्हणतात आणि जे इतर वेळेस जे वांग दिसतं त्याला मेलॅझमा म्हणतात किंवा झाईया म्हणू शकतो. पण अनेक पेशंट आता सध्या नव्वद टक्के फिमेल्समध्ये हा प्रॉब्लेम आहे आणि जगातील वीस ते चाळीस टक्के महिलांमध्ये हे कॉमन प्रॉब्लेम आहे. तर याच्यासाठी तुम्हाला तुमचा हार्मोनल बॅलन्स जर करायचं असेल, त्याच्या मुळाशी जर आपल्याला काम करायचं असेल तर होमिओपॅथिक औषधं खूप चांगल्या प्रकारे काम करतात. होमिओपॅथीमध्ये अनेक औषधी आहेत, जसं sepia, natrum mur, pulsatilla, causticum, silicea, berberis aqua mother tincture खूप चांगल्या प्रकारे त्याच्यात ते काम करते. परंतु ते कसं घ्यायचं, त्याचा डोस किती, किती दिवस आपल्याला घ्यायचा आहे, ते किती प्रमाणात वापरायचं आहे, परत एक्सटर्नल लावायला खूप साऱ्या क्रीम येतात वेगवेगळ्या, तर तुमच्या स्किनला काय सूट होते हे तुम्हाला तज्ज्ञ डॉक्टरच त्याच्याबद्दल तुम्हाला सांगू शकतात आणि मार्गदर्शन करू शकतात. म्हणून आपल्या त्वचेला काहीही यूज करायचं असेल तर आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच ते नेहमी यूज केलं पाहिजे. आणि वांगसाठी होमिओपॅथिक मेडिसिन्स एकदम खूप चांगले रिझल्ट्स आहे. फक्त तुम्हाला थोडंसं नियमित औषध घ्यावं लागतं, पण तुम्हाला त्याच्यामध्ये पूर्ण आराम होणार. Okay, thank you.